हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे पेरेंट्स मीटिंग आरू आणि काजूची. तर आरू गेली आहे पेरेंट्स मीटिंगमध्ये तिच्या पप्पासोबत आणि आता काजू पण चालली आहे पेरेंट्स मीटिंगमध्ये. काजू पण चोटी घालून पेरेंट्स मीटिंगमध्ये चालली आहे तयार होऊन. आणि आरू गेली तिच्या पप्पासोबत. आणि सिरियांची आज पेरेंट्स मीटिंग कॅन्सल हो गई है ना. सिरियांश, तू नाही जातो पेरेंट्स मीटिंगमध्ये? तू नाही जात? नाही नाही.
तभी नहीं छुट्टी मारता तू.
<laughs>
बहुत सारी छुट्टी मारता
तर सिरियांश नाही चाललाय आज पेरेंट्स मीटिंगमध्ये. तर काजू आणि आरू अलग अलग शाळेत आहेत, अलग अलग स्कूलमध्ये आहेत, तर अलग अलग जावं लागेल. आणि आरूचा टाईम 11 वाजे लोक आहे पेरेंट्स मीटिंगचा आणि काजूचा 12 वाजे लोक. तर काजूला आता याचे पप्पा घरी आल्यावर काजूला पण नेतील पेरेंट्स मीटिंगमध्ये. आणि आता तर मी सर्व घरची कामं सर्व आवरली आहेत, झाडू पोछा वगैरे सर्व साफसुथरं झालं आहे घर. आणि आता मी करताय नाश्त्यामध्ये आलू वडा. तर काही लेकरं सुट्टी असली तर काहीतरी अलग अलग नाश्त्यामध्ये बनवावं लागतं, बनवा. तर आलू वडा बनवण्यासाठी मी आलू उबालून घेतले, आलू शिजवून घेतले आणि त्यासाठी दोन कांदे, मिरच्या, लसण, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या तळून खायसाठी वरून काटून घेतल्या. आणि आता तेल गरम झालंय, इकडे दाखवा आता.
मम्मी.
का?
मम्मी.
बोलो.
मम्मी, मुझे पहले
जिरं नंतर कढीपत्ता टाकूया.
उसका लग गया मुझे.
तर आलू वड्याचा मसाला बनवून तयार झालाय. आलू वड्याचं मटेरियल बनवून तयार झालंय. त्यानंतर बेसनाचा घोल बनवूया. बेसनामध्ये थोडंसं स्वादानुसार नमक, बंद करते बट्टीवर मिरची वासमध्ये आता.
इसमें चल रही है.
वाह, खुशी में भजे.
भजे नाही रे, आलू वडे. तर आरू काजू, आरू भी पेरेंट्स मीटिंग मधून आली आहे पप्पा सोबत.
पास हो गई मैं.
पास तो होना ही है ना, पर अच्छे पढ़ाई करना है और
बस सेवन वो इंग्लिश में.
इंग्लिश में थोड़ा ज़्यादा ध्यान देना पड़ेगा इसको क्या?
मैम नहीं बोला.
इंग्लिश में थोड़ा ज्यादा ध्यान देना, वो तेरे को देना पड़ेगा, है ना? हम सिर्फ बोल सकते हैं, मेहनत तेरे को करनी है ना.
आज तो दीदियों की तारीफ हो रही थी.
हाँ.
अंशिका, खुशी की तारीफ.
दीदी है ना, बहुत अच्छी पढ़ाई करती है.
उनसे थोड़ी हेल्प ले लेना।
किसने बोला?
मेरे को।
क्या बोला अंशी खुशी?
हाँ।
वो तो स्कूल में से निकल गया पढ़ के.
हाँ ना,
उनसे हेल्प कितने से पढ़ते थे, बोले उनसे हेल्प लिया करो इंग्लिश के लिए.
कब से मैडम पढ़ाती होंगी ना वो।
हाँ, अंशी खुशी बहुत अच्छे से फिर वो छोटा इतनी पढ़ाई करती है वो, 12-12 घंटे, 8-8, 9-9 घंटे पढ़ाई करती है वो खुशी दीदी. ऐसे तू भी पढ़ाई करा कर, ऐसे इतनी नहीं पर करा कर पढ़ाई.
मैं तेरा हो गया,
तर चला, घोल बनून तयार झालाय, तर आलू वडे बनवायला सुरुवात करते.
गया।
तर आलू वड्याचं मटेरियल बनून तयार झालंय. तर मी असे आलू वडे बनवत आहे आलूचे मटेरियलचे, आलू चटणीचे असे गोल गोल राऊंड करत आहे. तर तोपर्यंत तेल गरम होत आहे. तेल गरम होईपर्यंत
क्या अच्छे लगे, बहुत अच्छे लगे, बहुत अच्छे लगे।
हैं? बहुत अच्छे आमच्या शिऱ्यांचे तो बहुत अच्छे लगे, गोले गोले. अभी तो पूरा बना ही नहीं. आता तेल गरम झालंय, बेसनात डुबवून टाकून देते मी.
मम्मी चांगले, मम्मी चांगले लगते मम्मी।
तर बघा, मस्त आलू वडे बनून तयार होत आहे. तेल पण चांगलं गरम झालंय. आणि काजू आणि काजूचे पप्पा गेलेत पेरेंट्स मीटिंग मध्ये.
मम्मी बहुत अच्छी तू है।
मैं तो अच्छी हूँ,
हाँ मैं हाँ मैं
तू अच्छा है ना? चिल्लाए मत फिर हम ना.
बहुत अच्छा है, बहुत अच्छा लगता है। मेरी मम्मी ने बहुत अच्छा बनाया, बहुत अच्छा, बहुत अच्छा।
बहुत अच्छा. आलू बड़े खाएगा ना श्रेयांश?
हाँ, अभी बड़े खाऊंगा मैं।
आलू बड़े खा
हाँ, हेलो में मेरी ताकत है ना।
बस. तर मस्त असं खुशबू पण येऊन राहिली आहे आलू वड्याची. आणि आमचा श्रेयांश खूप खायला उतावळा होत आहे. आहे ना श्रेयांश?
हाँ, आलू बड़े, हाँ, आलू बड़े खाऊंगा मैं।
आलू वडा खाएगा ना? सगळ्यात पहिले आलू वडा मी माझ्या श्रेयांशलाच देणार आहे ना श्रेयांश? खाशील ना आलू वडा?
हाँ, खा आपका।
मुझे होऊंगा.
हम भी खाएंगे आलू बड़ा. मस्त हॉटेल सारखे जसे आपण बाहेर खातो तसेच बनलेत मस्त.
हाँ, आलू बड़े.
आलू बडे.
आलू बड़े नाम तो नेता है आलू बड़े.
हाँ, आलू बड़े खाएगा ना तू?
हाँ, आलू बड़े थे.
श्रेयांचं तोंड दाखवतो शी काजू आरू. ते श्रेयांश आलू बडा खायला तसं नाही करू शर्ट वर. तर मस्त असे आलू बडे बनून तयार झाले. खमंग मस्त खुशबू मस्त येत आहे. आणि तर बघा टेस्टी असे आलू बडे बनून तयार झाले. राहिलेले गोले बनवत आहे आलूचे आणि बेसनामध्ये बुडवून टाकतो. आता तेल पण चांगलं गरम झालंय. हट शिरा, शिरा थंड होऊ दे, थंड झाल्यावर खास बघू. हा, लय गरम आहे ते. तर आता दुसरा घाणा टाकते. तर मस्त असे गरमागरम आलू वडे बनवून तयार झाले. आणि जे हे बारीक आहे ही त्याची मी चटणी बनवणार आहे. दाणे टाकून, दाणे धनिया लसण टाकून मस्त चटणी बनवणार आहे. उरलेलं जे बेसनाचं मटेरियल होतं त्याचे मी असे तळून घेतले. त्याच्यानंतर दाणे तळून घेते चटणीसाठी. दाखव जाय ना निरा बापावर नका होऊ. दाणे तळून घेतले. त्याच्यानंतर अशा लसणाच्या पाकळ्या तळून घेते.
झटका लग गया.
दे दे. लसणाच्या पाकळ्या तोडून घेतल्यात, लसणाच्या पाकळ्या तोडून घेतल्यात. या पण चटणीसोबत पिसू आपण. आणि याच्यानंतर थोड्या आलू वड्यासोबत खायला थोड्याशा मिरच्या पण तोडून घेऊया. तर बघा, मिरच्या पण तोडून घेतल्या. आता याच्यानंतर हे जे बेसनाची पपडी बनवली आणि दाणे, लसण आणि नमक, धनिया टाकून मी चटणी बनवते. चटणी बनवून घेते. ही चटणी आम्हा घरामध्ये सर्वांनाच आवडते. अशी तर पावभाजी चटणी आहे, आम्ही याच्यासोबत पण खाणार. पावभाजी नाही, वडापावची चटणी आहे ती.
मम्मी बोला बोला था मुझे घर पे जा, तेरे घर पे चाय पीने नहीं आऊंगा मैं.
थोडीशी
अभी उसको तुझको मारूंगा, तुझको मैंने बोला अभी तू चिल्लाएगा उसके बाबा वो मारेंगे उसके बाबा.
आणि थोडीशी मिरची टाकूया. थांब ना, ए याला दाखव. आमचा श्रेयांश खूपच बडबडे आहे, काही कोणाची गोष्ट कोणाला माहिती पडू देत नाही. इकडे दाखव. आता थोडा धनिया काटून घेऊया
थोड़ा धनिया, थोड़ा धनिया.
आणि हे बारीक पिसून घेऊया मिक्सरमधून. थोडं आबडधोबडच पिसून घेऊया. पिसलेली. तर मस्त आलू वड्याची चटणी बनवून तयार झाली आहे मीटिंगमधून. तर बघा, स्वादिष्ट असे आलू बडे बनवून तयार झाले आहेत. मस्त मिरच्या पण तैल्या आहेत आणि हे वडापाव सोबत खायची चटणी आहे, पण आम्ही याच्यासोबत पण सुद्धा केली आहे. हे वडापाव सोबत खायची चटणी आहे, पण मी याच्यासोबत सुद्धा केली आहे. चांगली लागते, टेस्टी चटणी आहे. आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते ही चटणी, म्हणून मी याच्यासोबत ही चटणी. तर बघा, असे स्वादिष्ट आलू वडा बनवून तयार झालेत. तर आलू वड्यासोबत मी चटणी पण बनवली आहे, दाणे आणि लसण टाकून. आणि ही चटणी अशी तर वडापावसोबत खातात, पण मी याच्यासोबत सुद्धा बनवतो, कारण की आमच्या घरात सर्वांनाच आवडते ही चटणी. आणि मिरच्या पण तळून घेतल्यात आणि मस्त असं तोंडाला पाणी सुटासारखं असं मस्त तयार झाले ते आलू वडे. तर चला खायला सुरुवात करूया. आणि कशी लागली व्हिडिओ, तुम्ही पण या वडापाव खायला. आणि व्हिडिओ आवडलीच तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.